नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत एक रुपयामध्ये पीक विमा कशा प्रकारे भरला जातो आणि कोणते अर्ज स्वीकारले जाते कशा प्रकारे, हा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण सदर व्हिडिओला सुरुवात करूया. जर एखादे वर्ष व ओला दुष्काळ किंवा कोरडा दुष्काळ असेल तर शेतकऱ्यांसाठी पिकाचे अतिशय जास्त नुकसान व या ठिकाणी होत असेल तर यासाठी पीक विमा काढणे अतिशय महत्त्वाचे घटक आहे. ज्याकडे C C S C centre त्या आहे त्याच्याकडे शेतकऱ्यांबांधून फक्त एक रुपयात पीक विमा भरून घेऊ शकता. हा हा पीक विमा एका रुपयात कसा भरून घ्यायचा यासाठी आपण कोणते कागदपत्र आवश्यक आहे लागणार आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहून पाहणार आहोत. जर तुमच्याकडे C S C I D असेल तर तुम्ही काही मिनिटांमध्ये हा वि पीक विमा तुमच्या मोबाईलद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. ऑनलाईन पद्धती अशी आहे की संपूर्ण माहिती ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. पीक विमा दो योजना दोन हजार चोवीस अश अशा पद्धतीने भरा की ऑनलाईन ऑनलाईन पीक विमा भरण्यासाठी तुम्हाला P M F B Y अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन करावे लागणार आहे. जसे की तुम्ही वेबसाईटवर होमपेजवर जा, त्यानंतर तुम्हाला वरील तीन रेषाचा टच करावा लागेल. त्या ठिकाणी सी एस सी हा पर्याय निवडावा लागेल. त्यानंतर सी एस सी लॉगिंग पर्यायावरती टच करावं लागेल. आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या राज्य निवडावं लागेल. त्याचबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी दोन हजार चोवीसचे ही पीक विम्याचे स्किल असेल त्या दाखला दाखवावं लागेल. आता या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरण्यासाठी ॲप्लिकेशनवरती टच करावं लागेल आणि आपल्याच पर्याय प पहिल्याच पर्यायावरती ॲप्लिकेशन फॉर्म या पर्यायावरती क्लिक करावं लागेल. तुमच्यासमोर एक नवीन फॉर्म ओपन झालेला असेल. त्यानंतर फॉर्मवरती मध्ये तुम्हाला शेतकऱ्यांसाठी काही मा माहिती योग्य परि परिपूर्ण टाकावे लागेल. या फॉर्ममध्ये काही स्टेप्स टेप्स आहेत. ही पहिली टेप्स आहे की केल्यानंतर ॲप्लिकेशन केल्यानंतर ती तु ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये सुद्धा काही माहिती भरावं लागणार आहे. शेतकऱ्यांसाठी पासबुक व क्ली स्पेशल जसे नाव असेल तुम्हाला नाव तुमच्या या ठिकाणी टाकायचे असेल. यानंतर आधार कार्डचे जसे स्पेलिंगसह नाव आहे तसे या ठिकाणी पुन्हा दुसऱ्या चौकटीमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आता त्या ठिकाणी तिसऱ्या चौकटीमध्ये तुम्हाला तुमच्या आधार आधार कार्ड क्रमांकावरती तुम्हाला ते वरील संपूर्ण माहिती योग्य भरून व्हे व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही लाभार्थी वैयक्तिक माहिती भरायची आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी माहिती विचारल्या जाणार आहे अगदी योग्यरित्या त्या पद्धतीने माहिती तुम्हाला हे भरायची आहे. माहिती भरल्यानंतर काही चुकीचे तर तुमचं काही पीक विमा हा फॉर्म रिजेक्टसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे ही माहिती अतिशय योग्यरित्या आणि काळजीपूर्वक भरायची आहे. बरोबर, आता या ठिकाणी तुम्ही स्टेप थ्रीमध्ये क्रॉम डिटेल्समध्ये भरायचं आहे. यामध्ये तुम्हाला राज्य, जिल्हा आणि तालुका ही माहिती भरायची आहे. या याखालील ग्रामपंचायत व गावाची माहिती टाकायची आहे. जर तुम्हाला दोन पीक एकत्र किंवा दोन पीक जास्त लावले असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला मिक्स स्क्रिपिंग या पर्यायावरती टिक करावं लागणार आहे. कोणतेही मी पीक मिक्स करून लावलेले आहे हे पीक या ठिकाणी तुम्हाला निवडावं लागेल. ज्या दिवशी तुम्हाला ही पेरणी केलेली आहे त्या दिवशी तारीख तुम्हाला या ठिकाणी पुढील बॉक्समध्ये टाकायची आहे. ही संपूर्ण माहिती या ठिकाणी ब भरा, त्या खाते क्रमांक टाका, सर्वे क क्रमांक टाका आणि त्यानंतर सबमिट करा बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही पीकसुद्धा पिकेसुद्धा ॲड करू शकता. पिकामध्ये जे ॲड करायचं आहे ते पीक तुम्हाला या ठिकाणी ॲड करू शकता. या ॲडमध्ये पीक विमा माहिती भरण्यासाठी तुम्ही खालील व्हिडिओसुद्धा बघू शकता. त्याचबरोबर आवश्यक कागदपत्रे ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर आता या ठिकाणी काय कागदपत्र आवश्यक आहे. या ठिकाणी तुम्हाला पासबुकचे फोटो किंवा पी डी एफद्वारे फाईल तयार करण्याचे आहे. आज सात बारा आठ अ पीक पीक फेरी घोषणापत्र. त्यानंतर जर तुम्हाला केलेल्या जमिनीत भाडे तत्वावरती असेल किंवा ती भा भाडे करायला करायला असतील तर असे पी ठिकाणी तुम्हाला त्या टेंटल सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार गरज आहे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खालील प्रिव्हियस बटनवरती क्लिक करावं लागेल. तुम्ही ही माहिती तुम्ही कशा पद्धतीने भरली आहे ही तुम्हाला सर्व माहिती बघू शकता. संपूर्ण माहिती बघून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला वे सबमिट व पर्यावरती ट टच करावं लागेल. आता जसे तुम्ही सबमिटवरती शेत टच कराल, जे शेतकऱ्यांचा विमा आपण भरलेला या शेतकऱ्यांना मेसेज पाठवला पाठवण्यात येईल. या मेसेजमध्ये शेतकऱ्यांना पॉलिसी I D व इतर काही डिटेल्स पाठवण्यात येईल. ही माहिती शेतकऱ्यांचं जपून ठेवावी लागणार आहे. यानंतर आता पेमेंटवर पेमेंट करायचं असेल तर पेमेंट करण्यासाठी पे पेमेंटवर बटनावरती टच करावं लागेल. जित जितके पी पीक तुम्ही ॲड केलेलं आहे तितके पेमेंट करावे लागणार आहेत. जसे की तुम्ही जर दोन पीक ॲड केलेलं असेल तर तुम्हाला दोन रुपये या ठिकाणी पेमेंट द्यावं लागणार आहे. जसे जसे तुम्ही या ठिकाणी पेमेंट सस्पेन्स फुल कराल त्यानंतर तुम्ही भरलेल्या पीक विम्याचे सुद्धा काढू शकता. अशा पद्धतीने तुम्ही अगदी एका रुपयामध्ये तुमचा पीक विमा सी अशा प्रकारे आपण पाहिला एक रुपयामध्ये कसा प्रकारे पीक विमा भरला जातो आणि कोणती वेबसाईट आहे सदर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला आहे. हा व्हिडिओ इथं संपवू आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.